जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अवकाळी पावसामुळे झालेल्या मुंबई घाटकोपर येथील होर्डिंग होऊन मृत्युमुखी पडल्याच्या घटनेसंदर्भात दखल घेत मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर नंदुरबार नगरपालिका ॲक्शन मोडवर, बेकायदेशीर होर्डिंग मालकांवर कारवाईसाठी सज्ज. राज्यातील मुंबई येथे काल अवकाळी मुसळधार पावसामुळे घाटकोपर येथे 120 फूट उंच होर्डिंग कोसळून 65 व्यक्ती दबले जाऊन त्यात 14 जणांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना राज्यभरात पसरल्याने घाटकोपर घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून टाकलेला असताना सदर घटनेची दखल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेत तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेतील मृताच्या नातेवाईकांना 5 लक्ष रुपयाचा सहायता मदत निधी व राज्यातील अशा प्रकारे उभे असलेले होर्डिंगवर कारवाईचे आदेश व त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट घेण्याचे शासनाला आदेश पारित केल्यानंतर संपूर्ण राज्यभरात अशा प्रकारे उंच व मोठ्या प्रकारे उभे असलेल्या होर्डिंगची कायदेशीर व बेकायदेशीर सत्यता तपासणीचे आदेश व उभे असलेले होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट संदर्भात तपासणीचा अहवाल मागिल्यानंतर नंदुरबार शहर परिसरात पालिकेतर्फे मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी देखील आज त्या होर्डिंग्सच्या संदर्भातील कारवाई करण्याबाबतची प्रक्रिया सुरू केली असून नंदुरबार शहर व परिसरात पालिकेमार्फत लावणाऱ्या होर्डिंग व खाजगी मालक यांचे माहिती जमा करण्याचे काम सुरू केले असून नंदुरबार शहरात पालिकेमार्फत 25 ठिकाणी कायदेशीर होर्डिंग उभारले जातात व त्या संदर्भातील सगळी माहिती ही पालिकेच्या संबंधित विभागाकडे जमा असते. तर शहरात इतर खाजगी इमारतींवर मोठाले होर्डिंग केले जात असून त्या संदर्भात सखोल कारवाई व चौकशी करण्याचे देखील आदेश व तपासणी मोहीम मुख्याधिकारी बागुल यांच्या यंत्रणेमार्फत करण्यास सुरुवात करण्यात आली असून त्याचप्रमाणे आगामी अवकाळी पाऊस व वादळी पावसाच्या माध्यमातून होणारी दुर्घटना टाळण्यासाठी नंदुरबार शहरातील अशाच जुनाट इमारती ज्या धोकादायक परिस्थितीत उभ्या आहे अशांचे देखील तपासणी करून त्याची सुरक्षा संदर्भात माहिती घेण्याचे कार्य पालिकेमार्फत करण्यात येत असल्याची माहिती यावेळी पालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार शहरामध्ये नंदुरबार नगर परिषदेच्या मालकीच्या जवळ 25 चौकांमध्ये आपण होर्डिंग्ज बॅनर लावायला परवानगी देत असतो. त्याची विहित मार्गाने परवानगी घेतल्यानंतरच त्याचा QR code sanction झाल्यानंतर आपण ती परवानगी दिलेली असते. याशिवाय नंदुरबार शहरामध्ये जवळपास 22 खाजगी इमारतींवरती हे होर्डिंग्ज लावले जातात.
काल जी दुर्घटना घाटकोपरमध्ये घडली त्यानंतर नंदुरबार नगर परिषदेने तातडीने हे जे खाजगी मालकीचे जे होर्डिंग्ज आहेत त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबद्दलचा आणि स्टेबिलिटी सर्टिफिकेट 15 दिवसाच्या आत नगर परिषदेकडे दाखल करावा अशा स्वरूपाचे आदेश पारित केलेले आहेत. संबंधितांना त्या नोटीस तातडीने पाठवण्यात आलेले आहेत. याशिवाय नगर परिषदेच्या मालकीच्या जागांवरती सुद्धा जे बॅनर लावले जातात त्याचं देखील जे आउटसोर्स केलेली खाजगी संस्था आहे त्या एजन्सीला सुद्धा आपण तसे आदेश दिलेले आहेत आणि अशा प्रकारची दुर्घटना ही आपल्या शहरामध्ये घडू नये याकरता नगर परिषद तातडीने काळजी घेत आहे. याशिवाय जर यदाकदाचित नगर परिषदेच्या माहितीत नसलेल्या काही ठिकाणी जर तसे बोर्ड आढळून आले तर नागरिकांना विनंती आहे की असे धोकेदायक बोर्ड्सबद्दल नंदुरबार नगर परिषदेकडे तातडीने नागरिकांनी संपर्क साधावा. याशिवाय संभाव्य पावसाळ्यामध्ये ज्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत, पडाऊ झालेल्या आहेत त्यांना देखील नोटीस देण्याची कारवाई सुरू झालेली आहे. नंदुरबार नगर परिषदेच्या नगररचना विभागाकडून या नोटीस अशा पडाऊ झालेल्या इमारतींच्या मालकांना देण्यात येणार आहे.